नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे 1 नोव्हेंबर. दिवाळी उलटून गेली तरी आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि 2-3 दिवस पावसाळी वातावरण राहणार आहे. थोड्याफार तुरळक पावसाची शक्यता आहे. नेमकं कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे हे आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की नेमका हा पाऊस का पडत आहे आणि कधीपर्यंत पडणार आहे. तर आपण पाहू शकता की सध्या गुजरातच्या दक्षिणेला या ठिकाणी द्वारकेजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. आपण पाहतो की या ठिकाणी जे यापूर्वी जे मोन्था नावाचे चक्रीवादळ होते ते चक्रीवादळ आलेही आणि आज आपण पाहतो की ते ईशान्य भागात जाऊन बांगलादेश ईशान्य भारतामध्ये जाऊन आज या ठिकाणी त्याचा प्रभाव कमी होत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु या ठिकाणी अरबी समुद्रातील जे काही कमी दाबाचे क्षेत्र आहे ते तसेच असलेले आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळतो. कारण या ठिकाणी ते त्याचा प्रभाव कमी होत आहे. 3 तारखेला ते लँड होईल गुजरातमध्ये आणि ते या ठिकाणी पूर्णपणे प्रभावहीन होऊन जाईल. परंतु सध्या या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळं आज या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. तर आज 1 तारीख आहे, शनिवार आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की दुपारच्या 3 नंतर या ठिकाणी वातावरणात बदल होईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, नाशिक, नंदुरबार, मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर, या ठिकाणी नांदेड, सोलापूरच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस नाही, जोरदार पडणार नाही. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो की रात्री मध्यरात्रीसुद्धा या ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं मराठवाडा आणि जळगाव या ठिकाणी नंदुरबार, धुळे या भागामध्ये, सोलापूरच्या या भागामध्येच हा पट्टा जो आहे या पट्ट्यामध्येच तुरळक पावसाची शक्यता आहे. उद्याच्यालासुद्धा आपण पाहू शकतो की प्रामुख्यानं सोलापूरच्या दक्षिण भागाकडे या ठिकाणी लातूर, दक्षिण लातूर आणि कर्नाटक, उत्तर कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता आहे दुपारनंतर. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडेल. इतर भागामध्ये मात्र विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार नाही. फक्त कोकण, त्यामध्ये प्रामुख्याने तळ कोकण असेल किंवा कोकणच्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोमवारी मात्र 3 तारखेला हे जे काही कमी दाबाचे क्षेत्र आहे हे हळूहळू लँड होऊन द्वारकेजवळ या ठिकाणी गुजरातमध्ये जाईल आणि ते प्रभावहीन होईल आणि त्याचा परिणाम म्हणून आपण पाहू शकतो की या ठिकाणी नंतर हळूहळू पावसाचं खूपच प्रमाण नगण्य होईल, पाऊस पडणार पण नाही. झाला तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस होईल. 5 तारखेला पाऊस पडणार नाही, तुरळक नुसते ढगाळ वातावरण राहील. 6 तारखेपासून मात्र या ठिकाणी थंडी सुरुवात होईल आणि चांगल्या प्रकारे थंडी पडेल. धन्यवाद.